ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महानगरपालिकेमार्फत मालमत्ता करावर अभय योजना राबवण्यात येते. या योजनेमार्फत मालमत्ता करावर शंभर टक्के व्याज माफ करण्यात येणार आहे. या अभय योजनेचे शिबिर हे उल्हासनगरात शिवसेनेच्या वतीने कॅम्प चार येथील लीलावती हॉस्पिटलजवळ असलेल्या विजोश भोईर यांच्या कार्यालयात पार पडलं. या शिबिराचा लाभ परिसरातील अनेक नागरिकांनी घेतला. या योजनेचा लाभ घेण्यासाठी माजी नगरसेवक महेश गायकवाड व उल्हासनगर महापालिकेच्या कर निर्धारक व संकलक नीलम कदम यांनी उल्हासनगरातील सर्व रहिवाशांना आवाहन केलंय. या शिबिराचे आयोजन समाजसेवक विजोश भोईर, समाजसेवक गणेश कुमरे, शिवसेना विभाग अध्यक्ष सचिन उबाळे, शिवसेना उपविभाग अध्यक्ष राजू कडू, महेश खडतळे, दीपक भोईर, संदीप भंडारी, महेश मराठे, सुनील पाटकर, आकाश कडू उपस्थित होते.
या ठिकाणी महापालिकेने जो प्रस्ताव या ठिकाणी मांडलेला आहे त्यांचं स्वागत करतो. आणि आज गरीब गरजू जे मध्यम वर्ग लोकांसाठी हा ही खूप चांगल्यापैकी सुविधा प्राप्त झालेली आहे. आज या ठिकाणी मालमत्ता करावरती शास्ती मा माफ केलेली आहे. जे व्याजदर आहे ते माफ केल्यामुळे कुठेतरी सामान्य माणसाला दिलासा मिळालेला आहे. त्यामुळे ह्या कार्यक्रम ज्यांनी आयोजन केलं, विजोश भोईर असेल, आमचा गणेश कुंभार असेल, या ठिकाणी विभाग प्रमुख सचिन उमाळे असतील, विभाग उपविभाग प्रमुख, या सगळ्या कार्यकर्त्यांचा मी धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद मिळतोय. अनेक लोकांनी आतापर्यंत दोन अडीच लाख रुपयाचा कर या ठिकाणी महापालिकेचा भरलेला आहे. त्यामुळे या टॅक्स सवलतीमुळे परिसरामध्ये चांगलं वातावरण आहे. मी महापालिकेचं त्याचप्रमाणे इथे सर्व पदाधिकाऱ्यांचं, आमच्या त्या बोडारेताई आहे त्यांचंसुद्धा धन्यवाद देतो. लोकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त या ठिकाणी टॅक्स भरून ह्याची सवलतीचा लाभ घ्यावा, एवढंच या ठिकाणी म्हणतो.
नमस्कार. उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे माननीय आयुक्त तथा प्रशासक आवळे मॅडम यांच्या आदेशानुसार मालमत्ता करावरती शंभर टक्के विलंबशास्ती माफ करण्यासाठी अभय योजना लागू केलेली आहे. मी महेश दादा, महेश गायकवाड दादा यांचं अभिनंदन आणि धन्यवाद करते की त्यांनी आज इथे कॅम्प आयोजित केलेला आहे आणि महापालिकेसाठी ही खूप चांगली गोष्ट आहे. असं मी सर्व लोकप्रतिनिधींना सांगते की तुम्ही तुमच्या इकडे कॅम्प आयोजित करा, जेणेकरून जो काही आपला स्लम पॉकेट आहे किंवा रेसिडेन्शियल एरिया आहे तिथे ह्या ज्या काही गो गोष्टी होणार आहेत नंतर, जप्ती आहे, अटकावणी आहे, तुम्ही जर का मालमत्ता कराचा भरणा नाही केला तर उल्हासनगर शहराचा देखील विकास होणार नाही आहे. त्यामुळे असं काही जर का लोकप्रतिनिधी कुठे तुमचा पाऊल घेत असतील जे उल्हासनगर महापालिकेसाठी पण योग्य असेल तर तुम्ही त्यांना नक्कीच प्रतिसाद द्या आणि लवकरात लवकर मालमत्ता कराचा भरणा करावा असं मी आवाहन करते, जेणेकरून उल्हासनगर शहराचा विकास होईल. आणि अठरा मार्चनंतर जी एक विशेष मोहीम हाती घेणार आहेत उल्हासनगर महानगरपालिका मालमत्ता कर विभाग, त्या मोहिमेअंतर्गत जर का कुठल्या कारवाई होतील तर त्या टाळता येतील तुम्हाला. धन्यवाद.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.